नमस्कार, मी संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामती, जिल्हा पुणे. या ठिकाणी आपण कलिंगडाची शेती पाहतो आहे. कलिंगड हे पीक आपल्या महाराष्ट्रात आता मुख्य पीक आहे. बरेच लोक आता ह्याला लागवड करायला लागले आहेत, परंतु आपण पाहतो की याच्यामध्ये कीड, रोग आणि फळ सेटिंगचा प्रॉब्लेम फार प्रमाणामध्ये येतो. तर याच्यामध्ये कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण एक प्रात्यक्षिक प्लॉट घेतलेला आहे, होमिओपॅथीचा कलिंगडामध्ये वापर. तर त्याचा आपण वापर असा केला आहे की एक ठिबकमधून ग्रोथ प्रमोटर सोडलेले आहेत आणि फवारणीमधून त्याच्यासाठी फुलं धरण्यासाठी, फळ धरण्यासाठी आवश्यक असणारी फवारणी केलेल्या आहेत, की ज्याच्यामुळे तुम्हाला पाहता येतं इथं की हे सेटिंग माझ्या इथे दिसतंय. हे 35 ते 40 दिवसाचं पीक आहे. इथं कलिंगड तुम्हाला दिसतंय, इथं माझ्या दिसतंय कलिंगड, इथं आहे, इथं आहे, याच्या पुढं आहे, अजून कळ्या आहेत. ह्या तुम्हाला एवढ्या कळ्या आणि फुलं फळं सेटिंग हे होमिओपॅथीच्या औषधामुळं आहे. आता होमिओपॅथी म्हणजे केमिकल आणि जैविक ह्या दोन्हीमधला एक प्रकार आहे की ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचं रेसिड्यू आपल्याला मिळणार नाही आणि विषमुक्त भाजीपाला किंवा फळपिकं आपल्याला या पद्धतीने घेता येतील. तर आपण जरूर कृषिक या कृषी प्रदर्शनासाठी दिनांक 16 ते 20 जानेवारीला या ठिकाणी या आणि हा प्लॉट स्वतः पहा. धन्यवाद.